दंडवत प्रणाम मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत mouda ingali vish haran sthan वंदन करण्यासाठी. नदीला पूर आलेला आहे, पहा जोरात पाणी वाहत आहे, भयानक. हा पाहू शकता फुटलेला पूल, हा पूल तुटलेला आहे. नदीचं पाणी वाढत आहे, लवकर दर्शन करून घ्या. देवा श्री चक्रधरा दर्शन होऊ द्या. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धावत धावत जात आहोत मंडळी दर्शन करण्यासाठी. पाणी वाढू देऊ नका भगवंता, दर्शन होऊ द्या. भरपूर दूर वरून आलेलो आहोत, कृपा राहू द्या तुमची. पळा पळा पळा, पाणी वाढाले बरं. देवा दर्शन होऊ दे देवा. मंडळी धावत आलेलो आहोत आम्ही. मौद्याचे ingali vish haran sthan. कुठून यावं मी? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ingali विष हरण बाबा की जय. मंडळी पाणी वाढत आहे इथलं आणि आम्ही धावत धावत येऊन दर्शन घेतलेलं आहे. हे पाहू शकता पाणी मी तुम्हाला दाखवतो. पूर वाढत चाललेला आहे आणि सर्व सद्भक्ती मंडळी इथे आलेली आहे. हे पाहू शकता.
नदीचं पाणी वाढत आहे, लवकर चला. मौदा इंगळी विष हरण स्थान दंडवत प्रणाम. पाणी वाढत आहे, चला लवकर.
आता मी एक घेते, उतरायच नाही मला.
थांब आता उतरते तर थांब. खाली उतरले.
2020 मध्ये पाणी आलं तर म्हणा हा पूरच गेला.
तेव्हा रावसाहेब हे टाके फिल्टरची पाणी कसं वाजत होतं तो फडफड, एवढं तुटून गेले किती पाणी.
पूल. हे मंडळी पाहू शकता पाणी.
होय.
पाईपलाईन सर्व फुटलं. 4 दिवस बंद होतं म्हणा दर्शन, आता कालपासून दुपारपासून खुललंय.
म्हणून बाबाला म्हणलो, बाबा फोन सुद्धा लावून आलीत बरं.
हा, ते बाबा म्हणले, ते बाबा म्हणजे तुमचं भाग्य काहीतरी म्हणले, आज उघड झाले म्हणले, नाहीतर 4 दिवस झाला आखाडीचे लोक येऊन वापस गेले.
होय.
वरून पाणी होतं म्हणा. चला पाणी मोठे आलं.
पुढचे येणारे लोक. अशा तऱ्हेने मंडळी आमचं मौदा येथील इंगळी विष हरण स्थान वंदन करून झालेलं आहे. आमच्यासोबत असलेले सर्व भक्तमंडळी येत आहे. हे स्थान 4 दिवस बंद होते पावसाचं, हे पुराचं, नदीच्या पुराचं पाणी वाढल्यामुळे, आणि भगवंताची कृपा की आम्हाला हे दर्शन झालं. पाणी आजच सकाळी उतरलंय म्हणे आणि त्यामुळे आम्ही हे उतरलं असल्यामुळे आमचं स्थान वंदन झालेलं आहे. मी तुम्हाला मंडळी इथे स्क्रीनवर नंबर पण देतो इथल्या बाबांचा, जेणेकरून तुम्ही जेव्हा पण कधी या आता ह्या पावसाळ्यामध्ये स्थानवंदन करण्यासाठी याल तर त्या नंबरवर कॉल करून बाबांना इथल्या पुराची स्थिती कशी आहे ही चौकशी करूनच दंडवत करण्यासाठी, स्थानवंदन करण्यासाठी यावे. दंडवत प्रणाम.
नदीला पूर भरपूर वाढलेला आहे आणि मी इथल्या आश्रमातील नंबरसुद्धा घेतलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही या स्थानाचे वंदन करण्याला येण्याच्या अगोदर या नंबरवर कॉल करून पुराची परिस्थिती कशी आहे ते चौकशी करावे.